एका गावाजवळ एक विषारी नागाचा वावर असतो. तो कोणाला डसतो तर कोणाला घाबरवतो. भीतीने लोक त्या दिशेने बाहेर पडायला घाबरतात. एकदा एक स्वामी त्या दिशेने चाललेला पाहून लोक त्यांना त्या दिशेने न जाण्याचा सल्ला देतात. स्वामींनी कारण विचारले असता ते त्या सर्पांच्या दहशतीचा सर्व वृत्तांत सांगतात. त्या दिशेने जाऊ नका, त्या मार्गावर भयंकर अशा विषारी सर्पाची भीती आहे. आम्हाला खूप भीती वाटते हो स्वामी. मुलांनी शाळेत जाण्याचं सोडलं, बायकांनी शेतात जाण्याचं सोडलं, पुरुष सुद्धा खूप दूरच्या रस्त्याने कामावर जातात. स्वामी शांतपणे ऐकतात व त्या लोकांना निश्चित राहा असे म्हणून त्याच रस्त्याने पुढे जातात. सर्पाला स्वामीच्या पावलाची, आपल्या हद्दीत हा कोण माणूस आला पाहून सर्प धावून स्वामीवर हल्ला करण्यास सज्ज होतो. सर्प स्वामीच्या रस्त्यावरती येतो. स्वामी सर्पाला पाहताच मनातल्या मनात बोलतात, थांब, आता याला चांगलेच ब्रह्मज्ञान देतो. सर्प जसा का फणा काढून डसायला पुढे सरकला, स्वामीने जय शंभो शिव हर हर महादेव जय महाकाल म्हणून ओठातून काही मंत्रोच्चार करतात व चिमूटभर रक्षा त्या दिशेने फेकतात. सर्प शांत होऊन थांबतो व नम्रतेने आपला फणा खाली घेतो. स्वामी बोलतात, हे सर्पा, का रे बाबा तू इतका हिंसक झालास? का लोकांमध्ये भीती निर्माण करतोस? तू तुझ्या प्रवृत्तीवर संयम ठेव, नाहीतर तुला अशा निर्जल स्थानी पाठवीन की तिथे तुला भक्षण करण्यासाठी तीळ मात्र काही नसणार. उन्हात अगदी होरपळून जाशील. सर्प घाबरतो. स्वामीचे शब्द त्याच्या हृदयात उतरले. घाबरून त्याने प्रतिज्ञा घेतली, मी आता कोणालाही हानी पोचणार नाही. पुढे काही दिवसाने बिचारा सर्प रस्त्याच्या कडेला शांत बसलेला असतो. गावकरी बघतात की तो आता कोणालाही डसत नाही, पण काही दुष्ट लोक त्याला शांत पाहून दगड मारतात, डिवचतात, लाथा मारतात आणि हसतात. बऱ्याच दिवसांनी स्वामी त्याच रस्त्याने जात असताना स्वामीने जखमी अवस्थेत सर्पाला पाहिले. पाहून कारण विचारले असता सर्प अश्रू ढाळून त्याबरोबर घडलेला सर्व वृत्तांत सांगतो. स्वामीजी, आपण सांगितले होते की मी कोणालाही डसू नये, म्हणून मी हे सर्व सहन केलं. स्वामी स्मित हास्य करत म्हणतात, अरे मूर्खा, डसू नकोस म्हणलं, पण फणा उगारण्यास कधी मनाई केली? लोकांना दाखव की तू अजूनही सशक्त आहेस. संयम म्हणजे दुर्बल होणं नाही, तर आपल्या योग्य शक्तीचा वापर योग्य वेळेस व योग्य ठिकाणी करणे आहे. सर्पाच्या डोळ्यात तेज येतं. मित्र हो, स्वामीचा हा बोध प्रत्येक व्यक्तीमध्ये आत्मविश्वासाचे बीज भरणारा आहे. येथे हा मेसेज हे सांगून जातो की आपण इतरांना दुखवू नये. हाणामारी, अपशब्द, द्वेष यापासून दूर राहावं. संयम ठेवणे ठीक आहे, पण दुर्बल होणं योग्य नाही. गरज पडल्यास ठामपणे उभं राहायला शिकलं पाहिजे. जर कोणी तुमचा गैरफायदा घेत असेल तर त्याला त्याची जागा दाखवणे अत्यंत आवश्यक आहे. संयम म्हणजे परिस्थिती समजून शहाणपण अंगीकृत करणं आणि ही तर हुशार व्यक्तिमत्वाची खरी ओळख असते. जो माणूस प्रसंग अनुकूल नसून देखील आपला मानसिक तोल राखून ठेवतो, तो खराखुरा परिस्थितीशी समतोल साधणारा जाणकार व्यक्ती असतो. असं जाणकार तुम्ही सुद्धा व्हावं. समाज कधी टाळ्या वाजवेल, कधी दगड मारेल, कधी शिंतोडे उडवील, त्यामुळे आपण आपली मूल्य कधी सोडू नयेत. येथे प्रेम, करुणा, क्षमा हे शब्द असो, पण ते एक मर्यादापर्यंतच ठीक आहेत बरं का. पण अन्यायाविरुद्ध उभं राहणं हा आपला प्रथम धर्म आहे. याच्यातून एक निष्कर्ष निघतो: सहन करा पण झुकू नका, शांत राहा पण दुर्बल बनू नका, प्रेम करा पण स्वतःचा अपमान सहन करून घेऊ नका, संयम ठेवा पण आपली ताकद विसरू नका. मित्र हो, आजचा हा विषय तुम्हाला आवडल्यास मला जरूर कळवा, कारण असाच प्रेरणादायक विषय घेऊन मी पुढच्या भागात येईल. आणि हो, आपल्या Shri Guruji चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करायला विसरू नका. आपल्या या चॅनलवर मराठी व हिंदी भाषेतही व्हिडिओ येत राहतील. हरिओम, जय महाराष्ट्र, जय हिंद, जय सनातन धर्म, जय श्रीकृष्ण, राधे राधे.